संपूर्ण भारत देशात स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव साजरा केला जातोय. तसेच देश शाश्वत विकासाचे ध्येय पूर्ण करायला स्पर्धा करतोय, तर दुसरीकडे अहेरी तालुक्यातील चिरेपल्ली, पत्तीगाव, कोत्तागुडम, मरनेल्ली ही गावे अद्यापही विकासापासून वंचित आहेत. या गावांना जोडणारा पक्का रस्ता आजपर्यंत झालेला नाही. असे अनेक समस्या घेऊन अहेरीचे अप्पर जिल्हाधिकारी यांच्यामार्फत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना पाठवण्यात आलाय. या निवेदनात म्हटले आहे की खांदला ते चिरेपल्ली व मरनेल्ली रस्ता मंजूर करून तात्काळ डांबरीकरण करून देण्यात यावे व त्यापूर्वी तात्पुरती पूर्ण रस्ता दुरुस्ती करून देण्यात यावी, अन्यथा आगामी होणाऱ्या मतदानावर बहिष्कार टाकण्यात येईल, असे निवेदनातून म्हटले आहे. निवेदन देताना भगवान मडावी, दुर्गा आलाम, नारायण आत्राम, नारू पेंदाम, ॲडव्होकेट पंकज दहागावकर, प्राध्यापक नामदेव पेंदाम, निलेश वेलादी यांच्यासह बहुसंख्येने नागरिक उपस्थित होते.